त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले माता रमाई माता जिजाई या सर्व महापुरुषांच्या महामानवांच्या आचारांना विचारणा या ठिकाणी अभिवादन करतो तर सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी त्याच्या मागची भूमिका काय आहे ते सांगतो सर्वप्रथम आलेल्या सर्व या डिजिटल डिजिटल मीडियाच्या पत्रकारांचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचं सा। स्वागत करतो आणि मानवानो पंचवीस तारखेला एक संकल्प मिळवा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा याची कामचे नेते आदरणीय आमदार जाठोडे साहेब बप्पूजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष दीपकजी कांबळे यांना हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमचे मराठवाड्याचे संघटक सन्माननीय गोरदात्या वारमारी त्याचबरोबर जिल्ह्याचे संघटक आदरणीय रवींद्रजी त्याचबरोबर भाऊ हो, सोनवणे निरजजी ढोबळे आणि आम्ही सर्वजण त्या मेळाव्यासाठी आम्ही काम करतो या सर्वांनी हा मेळावा आयोजित केला आपल्या या तालुक्यातील दीन दलित वंचित याच्या प्रश्नी आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही व्यक्त होतो किंवा आंदोलन वेगवेगळे आंदोलन करतो

आपण uh, आपल्या समाजाला खरे अर्थाला हा जो लढवय समाज आहे लढवाय लोक आहेत आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी आंदोलन करतो त्या लोकांना त्या मिळायला हवा आणि म्हणून आमची एक रिपब्लिकन पार्टी ताकद दाखवून देण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय पक्ष असतील किंवा राजकीय पक्ष आणि राजकीय हित वगैरे निवडणुका म्हटल्या तर आपण कुठल्या तरी पक्षासोबत युती करणं गरजेचं असते सोबत त्यांच्या लढणं गरजेचं असते आणि त्यासाठी आम्ही सोबत आम्ही युती करायची किंवा आघाडी करायची काय काय तालुक्याची नंतर समीकरण राजकीय समीकरण त्याच्याही संदर्भात आम्ही त्या मेळाव्यातून आपली भूमिका विषद करणार आहोत यासाठी तुमचं तर सर्वप्रथम मी स्वागत केलेलंच आहे आणि याच्या निमित्तानं त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही तालुक्यामध्ये जोरदार अशी तयारी करतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा किंवा मोर्चा आणि जर दर बैठक जरी म्हटलं तरी किमान आपल्या सगळ्यांना माध्यमाच्या सगळ्या प्रतींना माहिती आहे की आम्ही तन मन आणि निश्चित

आयोजित के केलेलं या याबद्दल मी माझं एवढंच या ठिकाणी आपलं स्वागत करून मी माझे दोन शब्द संबोधतो धन्यवाद दीपक भाऊ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयोजित होणारा हा पंचवीस तारखेला भव्य दिव्य असा संकल्प मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष सन्माननीय बपूजी कारदेस आहेत या ठिकाणी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे या मेळावा आयोजित जो झालेला आहे त्या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठवाड्याचे उपाध्यक्ष मदर खान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सरचिटणीस राजूजी जोगदान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा संघटक गोवर्धन जिताच्या वाघमारे आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत मार्गदर्शन करणार आहे आपण हा जो मेळावा आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत या मेळाव्यामध्ये सर्व रिपब्लिकन कार्यकर्ते पदाधिकारी एकच संकल्प या ठिकाणी घेणार आहे कारण मागील दहा वर्षापासून आम्ही पाहतोय दहा वर्षामध्ये आम्ही जवळजवळ पंधरा ते सोळा तालुक्यामध्ये के दौरे केले दोन वेळेच्या आम्ही विधानसभेच्या निवडणुका पाहिल्या लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका पाहिल्या पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही पाहिलेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुका आम्ही पाहिलेल्या आणि हे सर्व घडत असताना जे सामाजिक प्रश्न आजही दलित समाजाचे तेच कायम आहे या पद्धतीनं राज्य किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो दिलेला संविधानिक अधिकार तो अधिकार जर वापरून हो समाजाला जर संरक्षण भेटत नसेल सामाजिक कामं जर होत नसतील तर निश्चितच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या जो लोकशाहीचा उत्सव आहे या लोकशाहीच्या उत्सवामध्ये होणाऱ्या आगामी निवडणुकांच्या विवेचना करण्यासाठी संकल्प करण्यासाठी या मेळाव्या मेळाव्यामध्ये संकल्प घेऊन आहे या मेळाव्यामध्ये सर्व पदाधिकारी मग आमचे ईश्वर भाऊ सोनवणे असतील ज्येष्ठ नेते दिलीपरावजी बनसोडे असतील तालुक्याचे गौतमजी बसुटे असतील तालुका युवा तालुका अध्यक्ष आमचे निलेश भोगळे असतील आय टी सी चे सूरज काळे असतील यानंतर आमचे जिल्हा संघटक आमचे मार्गदर्शक रवींद्रजी जोगदंड असतील गौतम बचुके जोगदंड युवा तालुका अध्यक्ष आमचे निलेश प्रशांत हजारे तालुका उपाध्यक्ष हे सर्व पदाधिकारी या मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि आजही रिपब्लिकन कार्यकर्त्याच्या मनामध्ये खंत आहे की निवडणुका आल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये नवीन नवीन पाच सहा महिन्यामध्ये इकाड्या पक्षातून तिकड्या पक्षात पक्षा जाणारे समाजाचे प्रतिनिधी समाजा म्हणून काम करणारे लोक हे समाजाचे आणि म्हणून या नवकार सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आणि ज्येष्ठांनी संकल्प घेतलाय की यावेळेस बदल घडून आणायचा आणि हा बदल भरून आणण्यासाठी आमचा असणारा सामाजिक प्रश्न म्हणजे स्मशानभूमीचा प्रश्न असेल पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल भीमनगरमध्ये कुठल्याही खेड्यापाड्यामध्ये गेलो तर आजही नाल्या नाल्या ज्या आहेत त्या नाल्याचं पाणी गावामध्ये घराघराघरामध्ये जाती नाल्याची व्यवस्था नाही रस्त्याची व्यवस्थित व्यवस्था नाही गाव तिथे बोत नाही असे अनेक सामाजिक प्रश्न कायम आहेत आणि हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर निश्चितच रिपब्लिकन पक्ष का टाकतोय आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या बळावर आदरणीय रामदास आठवले साहेबांचे आदेश आहेत महाराष्ट्रामध्ये जी बैठक राज्यस्तरावर झालेली आहे त्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये ठराव पास केलेला आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सोबत असताना दहा जिल्हा परिषद पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समितीचे सदस्य हे त्या त्या जिल्ह्यामधून महायुतीने देणं गरजेचं आहे आता तरी महायुतीने जागे होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता ते कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेला खंत खतखत सन्मान्य बक्कूजी कालदेसाईबांना अजूनही विधानसभे विधान परिषदेमध्ये आम्हाला डावलं विधान परिषदेवर अजूनही रिपब्लिकन पक्षाचा एकही एक एक पदाधिकारी घेतलेला नाही हा असंतोष रिपब्लिकन पक्षाच्या काळात प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये पदाधिकारी मध्ये आहे मागील पाच वर्षामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पॅन्थरचे पॅन्थर काळात चळवळीमध्ये काम करणारे आमचे रवींद्र जोगदंड असतील दिलीपराव बनसोडे असतील असे कार्यकर्ते पदाधिकारी ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून आम्ही या पाच वर्षामध्ये निवडून आणू शकलो हे आमचं आम्ही भाग्य समजतो आणि निश्चितच रिपब्लिकन पक्ष या संकल्प करत आहे निश्चितच समिती मेंबर मेंबर आणि जिल्हा तो संकल्प करण्यासाठी येणाऱ्या पंचवीस तारखेला पप्पूजी कांदे साहेबांच्या नेतृत्वाखाली रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली हा मेळावा यशस्वी करण्यासाठी सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत आपण सुद्धा पंचवीस तारखेच्या मेळाव्याला सर्वांनी याव एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सांगतो जय भीम प्रबुद्ध भारत त्याच्यामध्ये <coughs> तुम्हाला होणारा हा संकल्प दिनांक पंचवीस ला दुपारी बारा वाजता मुक्ताई फंक्शन हॉल जय भवानी मधील मुक्ताई फंक्शन हॉल या ठिकाणी होत आहे सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सर्व भीम सैनिकांना माझं नम्र निवेदन आहे की या मेळाव्यामध्ये सामील व्हा आणि एकच संकल्प आपण सर्व मिळून करूया रिपब्लिकन पक्ष मजबूत रामदासजी आठवले साहेबांचा पक्ष मजबूत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरांच्या खुल्या पत्रातील पक्ष मजबूत करूया पप्पूजी कादले साहेबांच्या हात बळकट करूया एवढंच या ठिकाणी नम्र आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सर्व भीम प्रेमी यांना करतो आणि थांबतो जय भीम प्रबुद्ध भारत